नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण चढणार आहे की आज कोणकोणत्या पदाचा निकला निकाल लागलेला आहे. परंतु मित्रांनो, अद्यापही गड्डचा जो काही निकाल आहे तो लागलेला नाही. लागणार होता मित्रांनो, परंतु का नाही लागला, काय अडचण येत आहे हे कुठल्याच प्रकारे आपल्याला काही समजत नाही. विचारणा केली असता असं आपल्याला कळलं की आजच्या तारखेमध्ये जो काही गट्टचा निकाल आहे आणि उद्याचा रविवार आहे, यामुळे कुठेतरी निकाल लागण्याची फार शक्यता कमी आहे असं डायरेक्ट मला काय तर बातमी मिळालेली आहे. आणि उर्वरित जे काही गटकचे निकाल आहेत उर्वरित जे काही गटकचे निकाल आहेत ते अपडेट होतील रात्री बारा वाजेपर्यंत. तर मित्रांनो, गड्ड्याची गड्ड्याच्या निकालाची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी आता जर वाट नाही पाहिली तरी चालेल. जसा मित्रांनो गड्ड्याचा निकाल लागेल, सर्वप्रथम तुमच्या समोर जी काही बातमी आहे आनंदाची ती घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, सर्वांनी काय मला काहीच समजत नाही आहे, जे काही आरोग्य विभाग आहे यांचं काय चाललंय. निकाल लावायचा असला तर एका दिवसात सुद्धा निकाल लागू शकते, परंतु कुठंतरी डिले होत आहे. ओके, तर सर्वांनी काय करायचं आहे माहिती आहे का, एक लाईक करायचं आहे, थम्सअप करायचं आहे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त चेक करायचं आहे कोणकोणते निकाल लागले. बघा ही ऑफिशियल वेबसाईट आहे N H N R H एमची. Okay, इथून बघा आपण एक एक निकाल बघूया कोणकोणता निकाल लागला. सर्वप्रथम पाहूया तर बघा कुठंतरी मेरिट लिस्ट लागलेली आहे, bacteriological assistant by director. Okay, याची लिस्ट लागलेली आहे. त्यानंतर बघा केमिकल असिस्टंटचा सुद्धा लागलेला आहे, लॅबोरेटरी असिस्टंटचा सुद्धा ला लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना अडचण येत आहे निकाल बघण्यामध्ये त्यांनी काय करायचं माहिती आहे का, सिंपल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथून टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या आणि तिथून आपला जो काही निकाल आहे हा सुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, ज्यांना अडचण येत आहे ते जे स्मार्ट आहेत त्यांनी नाही जॉईन केलं तरी काही हरकत नाही, परंतु ज्यांना निकाल बघण्यामध्ये थोडासा त्रास होतो त्याच विद्यार्थ्यांसाठी हे जे काही आहे हे सांगत आहे. ओके, निकाल पुन्हा अहमदनगर गड्ड एन टी सी एकशे होऊन जाईल sir. Current affairs by Mahesh Sharmale sir होऊन जाईल तुमचं सुद्धा. बाकीचे रिझल्ट केव्हा लागतील तर बघा आज रात्री बारा वाजेपर्यंत गट क चे निकाल लागतील. ग्रुप सीचे ग्रुप सीचे निकाल काय करत आहे बघा, पटरीवरती कुठेतरी गाडी चालायला लागली आहे, आपल्याला माहिती नाही कोणत्या स्टेशनपर्यंत हे गाडी थांबणार आहे. ज्या दिवशी गाडी बघा जशी गाडी थांबेल पुन्हा तुम्हाला सांगेल की कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे. ओके, बघा कोणकोणत्या लागलेला आहे, बॅक्टेरियोलॉजिकल असिस्टंट, ओके, त्यानंतर बघा केमिकल असिस्टंट, लॅबोरेटरी असिस्टंट, त्यानंतर बघा X ray assistant, X ray assistant, okay, pharmacy officer, त्यानंतर बघा वार्डनचा लागलेला आहे, यावरती सुद्धा आपण चर्चा केली. लॅबोरेटरी सायं सायंटि सायंटिफिक ऑफिसरचा लागलेला आहे. त्यानंतर बघा ई ई जी टेक्निशियनचा सुद्धा लागलेला आहे. ओके, त्यानंतर बघा electro car cardiography technician E C जीचा लागलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी काय करा माहिती आहे का, हे जर तुम्हाला ओपन करता नसेल येत, त्यानंतर लिस्ट बघता येत नसेल तर तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनलवरून डायरेक्ट आपलं नाव शोध शोधू शकता. ज्यांना अडचण येत आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, जे स्मार्ट आहेत त्यांच्यासाठी नाही. ओके, बघा यानंतर बघा इलेक्ट्रोग्राफी झालं, त्यानंतर mechanic by director, okay, the dental mechanic. Okay, यानंतर बघा the dental mechanic D Y director, तसेच बघा the post of mechanic झालं. त्यानंतर बघा the post of carpenter, कार्पेंटरचा सुद्धा लागलेला आहे. त्यानंतर बघा ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसरचा सुद्धा लागलेला आहे. बघा हे हे जे निकाल आहे हे रात्रीच लागलेले होते. ओके, याची अपडेट सुद्धा तुम्हाला रात्रीच दिली होती. परंतु कुठंतरी मला आता एक सांगायचं होतं की गड्डचा निकाल आताच्या माहितीनुसार मला असं कळलेलं आहे की गड्डचा निकाल बघा आज लागणे शक्य नाही आहे. गड्डचा निकाल लागलाच तर सर्वप्रथम व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून गड्डच्या विद्यार्थ्यांनी निकालाची वाट नाही बघितली तरी चालेल. ओके, तर मित्रांनो आ-, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, आपण इथेच थांबूया. कुठंतरी हे खूप इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला सांगायची होती, शेअर करायची होती, त्याकरता हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथंच थांबूया. सर्वांचे मनापासून.